तर नमस्कार मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण Politicalscience जो ऑप्शनल आहे त्याची प्रिपरेशन स्ट्रॅटेजीबद्दल हे सेशन असणार आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे P S I R ऑप्शनलची preparation करत असताना याबद्दल डिस्कस करणार आहोत. माझ्याबद्दल अधिक माहिती हवी असल्यास या स्लाइडवरती उपलब्ध आहे. माझं क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स मी ते मेन्शन केलेला आहे. तुम्ही स्लाइड पॉज करून हे सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये वाचू शकता. तर मित्रांनो, सुरू करूयात आपल्या ऑप्शनल प्रिपरेशन स्ट्रॅटेजीपासून. तर एक स्ट्रॅटेजिक अप्रोच आवश्यक असतो. कुठलेही आपण जेव्हा प्रिपरेशन करतो एक्झामचे तेव्हा आपल्याला एक स्ट्रॅटेजिक अप्रोचमध्ये जाणं गरजेचं आहे. तुम्ही जर एक कॉमन कॉमन मॅन प्लॅन असेल, समजा एक कॉमन प्लॅन असेल, तर सगळ्यांनी कॉमन फॉलो जरी केला तर तुम्हाला मार्क्स पण कॉमन मिळणार आहेत. तर तुमची एक स्ट्रॅटेजी असली पाहिजे प्रॉपर की तुम्हाला कसे एक्स्ट्रा मार्क्स फेच करायचे आहेत. म्हणजे तुम्हाला आता फाय हंड्रेड मार्क्सला जर ऑप्शनल आहे तर how can I score three fifty or more than that. तर याची एक स्ट्रॅटेजी असली पाहिजे तुमची, कशा पद्धतीने स्कोर केलं पाहिजे. आणि अशक्य नाही आहे, स्कोर करता येतं, पण एक एक स्ट्रॅटेजिक अप्रोच असला पाहिजे, एक वेल डिफाईन्ड तुमची प्रिपरेशन स्ट्रॅटेजी असली पाहिजे आणि ही तुमची ऑन पेपर असली पाहिजे, तुमच्या माइंडमध्ये ती नेहमी असली पाहिजे. याचं मायक्रो, मॅक्रो आणि मिनी शेड्यूल असलं पाहिजे. हे आपण आता डिस्कस करणारच आहोत. यामध्ये तुम्ही कसा तुमचा टाइम ऑप्टिमाइज करायचा आहे, आउटकम्स कसे इम्प्रूव्ह करायचे, सगळ्या गोष्टी या स्ट्रॅटेजीमध्ये इन्क्लूड असले पाहिजे. आता मित्रांनो, आपण आज डिस्कस करणार आहोत आपलं टॉपिक वाईज प्रिपरेशन. जसं आपण P S I R मध्ये वेगवेगळे टॉपिक्स आहेत, तर हे broad broadly three to four सेक्शनमध्ये आपण त्याला डिवाइड करतो. तर ब्रॉड थ्री टू फोर सेक्शनची आपण प्रिपरेशन स्ट्रॅटेजी ठरवून घेऊयात की पॉलिटिकल थिअरी आणि आयडिओलॉजी. आता पॉलिटिकल थिअरी म्हणजे काय, तर आपण त्याला राजकीय सिद्धांत म्हणतो, जसं की जस्टिस, त्याला आपण म्हणतो न्यायाचा सिद्धांत, मग हक्क ज्याला आपण राईट्स म्हणतो, मग इक्वॅलिटी समानता, मग इक्विटी, या सगळ्या कन्सेप्ट ज्या आहेत ह्या पॉलिटिकल थिअरीमध्ये येतात. आणि पॉलिटिकल आयडिओलॉजीज ज्या आहेत त्याला आपण राजकीय संकल्पना म्हणतो. यामध्ये काय काय येतं आपलं मार्क्सवाद, ज्याला आपण मार्क्सिझम म्हणतो, उदारमतवाद ज्याला आपण लिबरलिझम म्हणतो. या सगळ्या ज्या आयडिओलॉजीज आहेत, फेमिनिझम, स्त्रीवाद, एन्व्हायरमेंटलिझम, पर्यावरणवाद, अशा पद्धतीने वेगवेगळ्या ज्या राजकीय संकल्पना आहेत त्याला आपण आयडिओलॉजीज म्हणतो. याच्यामध्ये कशावरती फोकस केला गेला पाहिजे, तर मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोर कन्सेप्ट. आता ही जस्टिसची कन्सेप्ट आपण उदाहरण घेऊ. तर पॉलिटिकल थिअरीमध्ये जेव्हा तुम्ही तयारी करत आहात तर मी जसं तुम्हाला जस्टिस म्हटलं तसं तुमच्यासमोर जॉन रॉल्सचं नाव आलं पाहिजे, रॉल्स थिअरी ऑफ जस्टिस. त्याच्यानंतर काय त्यांनी थिअरी मांडलेली आहे त्याचं सपोर्टिव्ह तुमच्याकडे पॉईंट्स असले पाहिजे. त्यानंतर त्याचं क्रिटिसिझम्स कुठल्या कुठल्या थिंकर्सनी केल्या त्या सगळ्या थिंकर्सचे नाव तुमच्याकडे आलं पाहिजे. प्लुरलिझमची थिअरी आली पाहिजे आणि कन्क्ल्युजन याचं तुम्हाला मांडता आलं पाहिजे. अशा पद्धतीने तुमच्या माइंडमध्ये कोर कन्सेप्ट खूप क्लिअर झालेला पाहिजे. अशाच पद्धतीने राईट्स म्हणतो आपण, हक्क, नैसर्गिक हक्क कुठले आहेत, नागरी हक्क कुठले आहेत, मूलभूत हक्क याच्यातला फरक काय आहे. हक्क म्हटलं, राईट्स, अधिकार आणि हक्काचा टॉपिक जर आला तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लगेच मांडता आल्या पाहिजे. त्यानंतर इक्वॅलिटी, असं अशाच पद्धतीने कोर कन्सेप्ट आपल्याला कम्प्लिटली व्यवस्थित करायचे आहेत.
त्यानंतर थिंकर्सचा पार्ट येतो, ज्यामध्ये आयडिओलॉजीज आपण म्हणतो. आता राजकीय संकल्पना, मार्क्सिझम म्हटलं मी, मार्क्सवाद, लगेच कार्ल मार्क्स तुमच्या समोर आलं पाहिजे, लगेच लेनिन, लगेच माओ, माओ झेदॉंग, व्लादिमीर लेनिन, कार्ल मार्क्स, सगळ्यांची नावं तुमच्या समोर मार्क्सवाद म्हटल्या म्हटल्या आलं पाहिजे. स्त्रीवादी चळवळ जी तुम्हाला म्हटली मी आता, फेमिनिझम जे तुला म्हणतो, लगेच first wave of feminism, second wave of feminism, third wave of feminism, fourth wave of feminism, हे सगळ्या ज्या वेव्ज आहेत फेमिनिझमच्या वेगवेगळ्या तुमच्यासमोर कन्सेप्ट आल्या पाहिजे. तर एवढा लोड घेऊ नका तुम्ही सध्या. आता तुम्ही फर्स्ट फेजमध्ये प्रिपरेशनच्या आपली जी लेक्चर सिरीज आहे, जे आपला कोर्स येणार आहे पी एस I आरचा, यामध्ये आपण हे सगळं डिटेलमध्ये कव्हर करणार. तुम्हाला कुठल्या गोष्टींवरती डाऊट्स येणार नाही आहेत. त्या सगळ्या कोर कन्सेप्ट आपण तिकडे कव्हर करणार आहोत. स्ट्रॅटेजीचा पार्ट म्हणून तुम्हाला सांगतोय कशावरती तुम्ही फोकस केलं पाहिजे. तर पॉलिटिकल थिअरीमध्ये तुम्ही कोर कन्सेप्टवरती आणि आयडिओलॉजीज आणि वेस्टर्न पॉलिटिकल थॉट्समध्ये तुम्ही थिंकर्सवरती फोकस करणं खूप गरजेचं आहे. या दोन गोष्टी तुमच्या थिअरी आणि आयडिओलॉजीजच्या पार्टमध्ये फोकस करणं गरजेचं आहे. जी एस सारखं वाचू नका पॉलिटिकल सायन्सला, की समजून घेतलं आणि मग स्वतःच्या शब्दामध्ये लिहिलं. त्याला सपोर्ट करायला लागत असतं. पी एस I R जो विषय, याच्यामध्ये तुम्हाला थिंकर्सच्या स्टेटमेंट्सवरनं की या थिंकरनी असं म्हटलंय बा किंवा या थिंकरनी या स्टेटमेंटला क्रिटिसाइज असं केलं, तर तुम्हाला ते सपोर्ट करायचं असतं त्या थिंकरच्या मतांमधनं. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आता तुम्ही एसे लिहिणार आहात किंवा तुम्ही पॉलिटिकल सायन्समधले आन्सर लिहिणार आहात, तर कंटेम्पररी पॉलिटिकली सिनारिओ जे म्हणतो आपण, म्हणजे जे चालू घडामोडी आहेत, सध्या राजकीय घडामोडी घडतायत, तर त्याचा तुम्हाला प्रॅक्टिकल अंडरस्टँडिंग आलं पाहिजे. थिअरीज ज्या आहेत त्याला रिलेट करता आलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपण माझी लाडकी बहीण योजना घेऊ, आपल्या एमपीएससीच्या फॉर्मॅटसाठी माझी लाडकी बहीण योजना घेऊ. तर हिला लिबरलिझम जे लोक आहेत, लिबरलिस्ट जे उदारमतवादी लोक आहेत, हे रिजेक्ट करतात. ते म्हणतात नाही, ती नसली पाहिजे. सोशलिस्ट लोक सपोर्ट करतात. मार्क्सवादी लोक काय म्हणतात, कम्युनिस्ट काय म्हणतात, हे तुम्हाला लगेच कॅटेगराईज करता आलं पाहिजे. कुठले पण कंटेम्पररी पॉलिटिकल सिनारिओज होत आहेत, तर कुठली सरकारची योजना ही समाजवादी आहे, कुठली उदारमतवादी आहे, कुठली भांडवलशाहीशी सपोर्टेड आहे, तर ह्या सगळं कॅटेगरायझेशन तुम्हाला करंट सिनारिओजचं करता आलं पाहिजे. जे लेटेस्ट पॉलिटिकल घडामोडी घडतायत, जे डायनामिक्स होत आहेत आणि करंट डेव्हलपमेंट्स होत आहेत, याची तुम्हाला ज्ञात असणं गरजेचं आहे, सगळं माहीत असणं गरजेचं आहे. याच्यासाठी आपण काय करतो, आपले टेलिग्राम चॅनल आहे Aeon I एसचं पॉलिटिकल सायन्सचं, Aeon I S P S I R by Aeon I S. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन द्यायला सांगेल तुम्हाला. त्या डिस्क्रिप्शनच्या लिंकवर तुम्ही जॉईन व्हायचं. याच्यामध्ये काय करतो आपण, डेली एडिटोरियल अनालिसिस करतो. याच्यामध्ये काय होतं मग, तुम्हाला जे करंट डेव्हलपमेंट्स आहेत, त्याचे पॉलिटिकल डायनामिक्स आहेत, ते आपले पी एस I आरच्या सब्जेक्टशी रिलेटेड आपण तिथे ऑलरेडी अनालाइज करून पोस्ट करतो. तर ते तुम्ही जॉईन करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला जे करंट डेव्हलपमेंट्स आहे याचा इश्यू राहणार आहे. तुम्ही स्टॅटिक वरती मग प्रिपरेशन वरती फोकस करू शकता. रोज दहा ते पंधरा मिनिटं त्या टेलिग्राम चॅनलवरती जर तुम्ही स्पेंड केले, तर तुमचा करंट डेव्हलपमेंट्स आणि पॉलिटिकल डायनामिक्सचा पार्ट जो आहे आणि इंटरनॅशनल रिलेशन्सचा पण करंटचा आणि फॉरेन पॉलिसी डिसिजन्स हा पण पार्ट आपण तिथे कव्हर करत असतो. नंतर मित्रांनो, आपल्याला फोकस करायचं application of constitutional principles in real world. म्हणजे काय, तर आता संविधान तुम्ही वाचलं, त्याच्यामध्ये तुम्हाला आर्टिकल्स राईट टू इक्वॅलिटी तुम्ही वाचलंय, म्हणजे समानतेचा अधिकार. तर आजच्या घटनांमध्ये काही घडतंय की जिथे तुम्हाला कळतंय की इथे या माणसाचा अधिकार दगावलाय किंवा कॉन्स्टिट्यूशन कुठली घटना घडली की याची संविधानात काय तरतूद आहे हे तुम्हाला रिलेट करता आलं पाहिजे. गव्हर्नमेंटमध्ये काय प्रोव्हिजन्स अवेलेबल आहेत, इंडियन गव्हर्नमेंट अँड पॉलिटिक्सचा सिलेबस तुम्ही बघणार आहात, कुठला प्रेशर ग्रुप आहे, कुठली पॉलिटिकल पार्टी आहे, कुठली पार्टी रिजनल पार्टी आहे, हे सगळं तुम्हाला रिलेट करता आलं पाहिजे. त्यानंतर टॉपिक येतो मित्रांनो कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्स, ज्याला आपण तुलनात्मक राजनीती म्हणतो, आणि इंटरनॅशनल रिलेशन्सचा. यामध्ये तुम्हाला काय करता आलं पाहिजे, कम्पेअर आणि कॉन्ट्रास्ट डिफरंट पॉलिटिकल सिस्टम, म्हणजे वेगवेगळ्या राजकीय सिस्टम्स ज्या आहेत जगातले, जसं की कुठे मोनार्की राजेशाही आहे, कुठे हुकुमशाही आहे, ज्याला डिक्टेटरशिप म्हणतो आपण, जिथे कुठे लोकशाही आहे, कुठे समाजवादी लोकशाही आहे, कुठे उदारमतवादी लोकशाही आहे, तर हे सगळं डिफरन्शिएट करता आलं पाहिजे. ज्याला आपण रिपब्लिक म्हणतो, कुठे डेमोक्रेसी म्हणतो, कुठे मोनार्की म्हणतो, कुठे डिक्टेटरशिप म्हणतो. तर ह्या सगळ्या कन्सेप्ट तुम्हाला माहीत असल्या पाहिजे, तुम्हाला ते कम्पेअर करता आलं पाहिजे की चला भारतामध्ये पार पार्लमेंट कसं चालतं आणि युएस मध्ये कसं चालतं आणि युके मध्ये कसं चालतं, या तीन याच्यामध्ये तुम्हाला ते कम्पॅरिझन करता आलं पाहिजे, ते खूप महत्वाचं आहे. आणि करंट इंटरनॅशनल रिलेशन्स आणि इंडियन फॉरेन पॉलिसी डिसिजन्स मी तुम्हाला सांगितलं, याच्यावरती तुम्हाला खूप जास्त भर द्यायचा आहे, कारण हे तुम्हाला तीन ठिकाणी काम करणार करणार आहे. पहिलं म्हणजे जीएस मध्ये आय आरचा पार्ट तुमचा कव्हर होणार आहे, पी एस I R मध्ये तुम्हाला हा पार्ट बी पूर्ण आहे, याच्यामध्ये तुम्हाला मॅक्झिमम म्हणजे जवळपास दीडशे प्लस मार्काला तुम्हाला टॉपिक आहे पाचशे पैकी. त्यानंतर एसे आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं म्हणजे इंटरव्ह्यू. तुमचा पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल इंटरव्ह्यू आहे, तर इंटरव्ह्यूमध्ये पण तुम्हाला याच टॉपिकवरती क्वेश्चन येणार. आणि ह्या सगळ्या टॉपिक्सची एक्झरसाइज आपण करतो आहोत आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, तर ते जॉईन करायला विसरू नका. तिथे तुमच्या सगळ्या करंट इंटरनॅशनल रिलेशन्स आणि फॉरेन पॉलिसी डिसिजन्स आपण डिस्कस करत असतो. आणि स्टॅटिक पोर्शन जो आहे तो आपण बॅचमध्ये कव्हर करणार आहोत. स्टॅटिक आणि डायनामिक दोन्ही पण करूयात, पण आतापासून तुम्ही जॉईन करू शकता टेलिग्राम चॅनलवर. इथे आपण डायनामिक पोर्शन सुरू करून दिलेला आहे. जेव्हा बॅच सुरू होईल ते आणि पॉलिटिकल सायन्समध्ये I आरचा कोर्स, I आरचा टाइम जेव्हा येईल तेव्हा I R पण कव्हर करणार आहोत. आता आपण स्ट्रॅटेजीबद्दल डिस्कशन करतो आणि अँसर रायटिंगचा मुद्दा येणार नाही असं होऊच नाही शकत. तर सगळ्यात पहिले मुद्दा महत्वाचा असतो अँसर रायटिंगचा. अँसर रायटिंग केव्हा सुरू केलं पाहिजे? आता काहीच नॉलेज नाही आहे पॉलिटिकल सायन्सचं, पहिल्यांदाच या विषयाबद्दल वाचायला सुरुवात केली तर मी सांगेल पहिले N C R T read करा आणि एकदा एन सी आर टी व्यवस्थित झाले, सिलेबस डिकोडचा व्हिडिओ आहे आपल्याकडे, सिलेबस डिकोडचा व्हिडिओ बघून घ्या, Booklist फॉलो करा, थोडंसं वाचन करा आणि त्याच्यानंतर पी वाय क्यू सोडवायला सुरुवात करा. आणि पी वाय क्यू पण सोडवण्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एन सी आर टीच्या मागे एक्झरसाइजेस दिलेले असतात, कोणीच सोडवत नाही, किती महत्त्वाचे ते डायरेक्टली सब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स असतात त्या चॅप्टरशी रिलेटेड. एक ते दोन तर सोडवा ॲटलिस्ट मिनिमम. त्याला एक नोटबुक करा प्रत्येक एन सी आर टीला किंवा एकच नोटबुक करा आणि सगळ्या एन सी आर टीज मधले क्वेश्चन त्याच्यामध्ये सॉल्व्ह करा, रिव्हिजन करायला पण कामात येईल, तपासून घ्या.
आता इम्पॉर्टन्स काय असतं क्लिअर स्ट्रक्चरचं? तुमचं आता एक जेव्हा अँसर लिहायचं, शाळेपासून आपल्याला माहिती आहे आपण काय करतो, इंट्रोडक्शन, बॉडी आणि कन्क्लुजन. ही मेथड आपण स्कूलपासून फॉलो करत आलोय. तीच मेथड आपल्याला mpsc पण मेन्समध्ये करायची, पण त्याच्यामध्ये क्लिअरिटी असली पाहिजे की क्वेश्चनमध्ये विचारलं एक्झॅक्टली काय. मग ते कसं करायचं आपल्याला, तर हेडिंग्स यूज करायचे, सब हेडिंग्स यूज करायचे, काही बुलेट्स पॉईंट द्यायचे, कुठे महत्वाच्या गोष्टींना अंडरलाईन करायचं, तर कुठे हायलाईट करायचं, कुठे मॅप काढून त्या गोष्टी तुम्ही तिथे दाखवू शकता, रिप्रेझेंट करू शकता. अशा पद्धतीने एक चांगलं प्रेझेंटेशन, प्रेझेंटेटिव्ह अँसर आपल्याला तिथे द्यायचं, जेणेकरून आपल्याला plus one or plus two marks सगळ्यांपेक्षा जास्त मिळणार. याला स्ट्रॅटेजिक अँसर रायटिंग प्रॅक्टिस म्हणतात. तर अँसर रायटिंग प्रॅक्टिस खूप महत्वाचा रोल प्ले करते. आता अँसर रायटिंगची टेक्निक असते. काय टेक्निक असते अँसर रायटिंगची? तर सगळ्यात पहिले क्वेश्चन समजून घ्यायचा आहे व्यवस्थित शांततेने की क्वेश्चनची मागणी काय, क्वेश्चनमध्ये विचारलं काय, की डायरेक्टिव्ह वर्ड्स असतात क्वेश्चनमध्ये, कुठे अनालाइज करायला सांगितलंय, कुठे आपल्याला चर्चा करायला सांगितले, कुठे इव्हॅल्युएट करायला सांगितलंय, कुठे विश्लेषण करायला सांगितलंय, कुठे चर्चा करायला सांगितले, कुठे टीकात्मक परीक्षण सांगितलंय, क्रिटिसाइज करायला सांगितलंय, क्रिटिकली इव्हॅल्युएट करायला सांगितलंय. ह्या सगळ्या शब्दांना तुम्ही विचारलंय, तुम्हाला डिस्कस, तुम्हाला क्रिटिकली इव्हॅल्युएट करायला सांगितलंय, तुम्ही डिस्कस करत बसले तर तुम्हाला मार्क्स नक्कीच मिळणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊन पहिले कीवर्ड समजून घ्या, क्वेश्चनची डिमांड समजून घ्या, क्वेश्चनमध्ये काय विचारलेलं आहे. आन्सर रायटिंग प्रॅक्टिस या पद्धतीने करसाल तरच त्याचा फायदा होणार आहे. आणि मग क्वेश्चन काय डिमांड करते हे आन्सर अटेम्प्ट करण्याच्या आधी तुम्हाला समजलं की आन्सरचं स्ट्रक्चर बनवायला सोपं होतं आणि मग त्या स्ट्रक्चरनुसार आन्सर लिहिणं इझी होऊन जातं. आता आन्सर रायटिंग मित्रांनो ही स्किल, आन्सर रायटिंग ज्याला आपण म्हणतो ती एक स्किल आहे. हे कोणी डायरेक्टली फर्स्ट डेला एकदम भारी आन्सर लिहिला असे गिफ्टेड पोरं खूप कमी असतात. मी कॉमन पोरांबद्दल बोलतोय. तर तुमचं पहिल्याच दिवशी भारी आन्सर नाही लिहिणार, सगळे प्रोसेस असते आन्सर रायटिंगची. पहिल्या दिवशी तुम्ही एक आन्सर लिहिलं, त्याच्यानंतर तुम्ही ते इव्हॅल्युएट केलं. आता इव्हॅल्युएशनचे दोन पद्धती आहेत, एक तुम्ही स्वतः सेल्फ इव्हॅल्युएट करू शकता, त्यानंतर तुम्ही टीचरला दाखवलं, त्याच्यानंतर मग ती टीचरने काय केलं, नाही हे इंट्रोडक्शन नव्हतं पाहिजे, हे बरोबर आहे, हा मुद्दा बरोबर आहे, याला थोडंसं इम्प्रूव्ह केलं जाऊ शकतं, हे बरोबर आहे, इथे चुकीचं आहे. तुम्हाला तुमच्या चुका आणि दुरुस्ती कळल्या, त्याच्यानंतर तुम्ही परत ते आन्सर लिहिलं चुका दुरुस्त करून, त्याच्यामध्ये तुम्ही आन्सर लिहिलं परत, मग ते बरोबर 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 थोडं चूक, मग असं ते हळूहळू स्किल डेव्हलप होऊन तुमचं कम्प्लीट आन्सर बरोबर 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 याच्यावरती येणार आहे. तर ही स्किल डेव्हलप करायला three to four month sufficient झाले, पण ही कन्सिस्टंट प्रॅक्टिस असते. कन्सिस्टंट म्हणजे काय, याच्यामध्ये रेग्युलरिटी असली पाहिजे अँसर रायटिंग प्रॅक्टिसमध्ये, तरच ते डेव्हलप होणार आहे. म्हणजे आज लिहिलं, परत ते तपासून घेणे, त्याच्यात सुधारणा करून परत उद्या लिहिणे, अशा पद्धतीने केलं तर ते अँसर रायटिंग प्रॅक्टिस सुधारणा त्याच्यामध्ये होणार आणि ती कन्सिस्टन्सी त्याच्यामध्ये असली पाहिजे. रेग्युलरिटी ज्याला सातत्य म्हणतो आपण, ते तुमच्या अँसर रायटिंगमध्ये असलं पाहिजे.
आता आन्सर रायटिंग करायची तर क्वेश्चन्स मिळणार कुठे आहेत? तर मग previous year question papers use करा तुम्ही प्रॅक्टिससाठी. तुम्हाला topic wise previous year question papers मार्केटमध्ये मिळतील. म्हणजे तुम्ही आज प्लॅटो जर वाचला तर प्लॅटोवरचे क्वेश्चन मिळतील. तुम्ही अरिस्टोटल वाचला, तुम्ही आज इंडियन फॉरेन पॉलिसीमध्ये अलिप्ततावादी चळवळ वाचली तर अलिप्ततावादी चळवळीवरती ते प्रश्न असणार आहे, ते अटेम्प्ट करा. त्याचे मॉडेल आन्सर्स तुम्हाला नेटवरती मिळतील किंवा आम्हाला टीचर्सला दाखवा, ते टीचर्सकडनं इव्हॅल्युएट करून घ्या. त्यामध्ये सेल्फ इव्हॅल्युएशन करा, पेअर रिव्ह्यू करा, मित्रांसोबत ते रिव्ह्यू करून बघा. अशा पद्धतीने तुम्ही हे सगळं रिव्ह्यू करून तुमचं आन्सर रायटिंग डेव्हलप करायचं आहे. आणि सगळे क्वेश्चन्स पेपर सॉल्व्ह झालेच पाहिजे तुमचे मेन्सपर्यंत. तर ॲटलिस्ट तुम्ही टू टू थ्री इयर्स किंवा three to four years previous year question paper solve करूनच झाले पाहिजे पॉलिटिकल सायन्स ऑप्शनलचे. त्यानंतर महत्त्वाचा पार्ट येतो मित्रांनो, आता तुम्ही आन्सर रायटिंग तर करून घेसाल, पण तुमची रिटेन्शन कॅपॅसिटी किती आहे ह्युमन माइंडची, तर एक इफेक्टिव्ह रिव्हिजन स्ट्रॅटेजी असली पाहिजे, रेग्युलर रिव्हिजन शेड्यूल असलं पाहिजे आणि मग माइंड मॅप्स आणि समरी नोट्स तुम्ही त्याच्यामधनं बनवल्या पाहिजे. आता नॉर्मली मुलं काय फॉलो करतात, सेवन, फोर्टीन, ट्वेंटी वन आणि नाईन्टी हा फॉर्म्युला तुम्ही फॉलो करू शकता रिव्हिजनसाठी. म्हणजे एखादा टॉपिक जर आज वाचला तर तो सात दिवसांनी परत रिवाईज झाला पाहिजे, म्हणजे पहिली रिव्हिजन. नंतर परत चौदा दिवसांनी त्याला रिवाईज करायचं. तेवढा वेळ कमी कमी लागणार आहे मित्रांनो. पहिल्या दिवशी जेवढं वाचलं तेवढ्या सातव्या दिवशी वाचायला वेळ नाही लागणार तुम्हाला. जर पंधरा मिनिटं लागली असतील एखादा टॉपिक वाचायला तर नंतर सातव्या दिवशी तुम्हाला त्याला दोन ते तीन मिनिटं लागणार आहे. नंतर ते टाइम कमी होत होत म्हणजे चौदाव्या दिवशी नंतर तुम्ही तिसरी रिव्हिजन एकविसाव्या दिवशी आणि चौथी रिव्हिजन तुमची नव्वदव्या दिवशी. अशा पद्धतीने तुम्ही एक टॉपिक जर चार वेळा वाचला तर तुमचा लाईफ टाईम तो रिटेन राहणार आहे. आणि काय होतं मित्रांनो, एखादा टॉपिक तुम्ही दोन हजार चोवीस मार्चमध्ये वाचला, तुमची प्रिलिम्स होणार दोन हजार चोवीस मार्चमध्ये, त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये ते होणार, म्हणजे जवळपास पंधरा ते सोळा महिन्याचा गॅप एका टॉपिकमध्ये येणार आहे. जर तुम्ही रिव्हिजन करणार नाही तर ते रिटेन्शन कसं राहणार, ते आठवणार कसं तुम्हाला? ते एक प्रॉपर रिव्हिजन शेड्यूल जो आहे तो असला पाहिजे. आता शेड्यूल कसा करायचा, तर तुम्ही मंडे टू फ्रायडे अभ्यास करा आणि सॅटर्डे संडे तुम्ही रिव्हिजनला ठेवा. सॅटर्डे संडे दोन दिवस रिव्हिजन करा. याच्यामध्ये शेड्यूल करा की कोणते कोणते टॉपिक मी कोणत्या कोणत्या सॅटर्डे आणि कोणत्या संडेला रिवाइज करणार आहे. तर एक रिव्हिजन शेड्यूल असणं खूप गरजेचं आहे. रिव्हिजनच्या टेक्निक्स आहेत, त्यामध्ये तुम्ही माइंड मॅप्स वापरू शकता, समरी काढू शकता, नोट्स काढू शकता. जेव्हा तुम्ही नोट्स काढताय तर त्या नोट्स रिवाइज करा, पूर्ण तेवढा टॉपिक्स पण वाचायचं काम नाही. किंवा दुसऱ्याच्या नोट्स असतील त्याच्यात हायलाईट करा, पुस्तकामध्ये हायलाईट्स करा, तेवढे हायलाइटेड पार्ट्स वाचा. पण रिव्हिजन शेड्यूल असणं खूप गरजेचं आहे, तर तुमचं रिटेन्शन असणार आहे, नॉलेजचं रिटेन्शन राहणार आहे आणि एक्झाममध्ये त्या गोष्टी आठवायला सोपं होणार आहे. आता काही लेटेस्ट टेक्नॉलॉजीज तुम्ही यूज करू शकता, म्हणजे फ्लॅश कार्ड सारखं, लेटेस्ट नाही म्हणता येईल त्याला, पण डिजिटल फ्लॅश कार्ड्स आता येतात जे लेटेस्ट आहेत. तर डिजिटल फ्लॅश कार्ड्स तुम्ही ॲपच्या माध्यमातून यूज करू शकता रिव्हिजनसाठी. Self quizzing for memory retention. Self quizzing कसं करायचं, तर रिकामे बसले आहात एखाद्या ठिकाणी, मग आठवून बघा प्लॅटोच्या थेरीज काय काय आहे, त्यांनी कुठली कुठली थेरी मांडली, त्या थेरीमध्ये त्यांनी काय काय सांगितलं, काय काय आठवतंय ते बघा. काय आठवत नाही ते एक पेपर जवळ ठेवा कधी पण, त्या पेपरवर लिहून ठेवा की मला हे आठवलं नाही, घरी जाऊन ते वाचा. तर याला आपण सेल्फ क्विझिंग म्हणतो. अशा पद्धतीने तुमचे रिकॉल आणि सेल्फ टेस्टिंग पण तुम्हाला करत राहणं गरजेचं आहे.
अँसर रायटिंग प्रॅक्टिस करायची जर असेल तर ती टाइम कंडिशनमध्ये करा आणि स्टिम्युलेट करा त्याला एक्झाम कंडिशन्सनुसार. म्हणजे काय, तर ज्या टाइममध्ये एक्झाम होते, समजा दोन ते पाच मध्ये एक्झाम होत असेल तर दोन ते पाच मध्ये अँसर रायटिंग करा. डेस्क बेंचवरती लिहून प्रॅक्टिस करा अँसरची, बेडवर लिहून नका करू. तर त्या कंडिशनमध्ये लिहिसाल तर आपला ब्रेन ऑटोमॅटिक त्या गोष्टीला ट्रेन होऊन जातो आणि तुम्हाला एक्झाममध्ये त्या गोष्टीला प्रॉब्लेम येत नाही. टाइम मॅनेज महत्वाचा महत्वाचा पार्ट आहे जो रोल प्ले करतो तुमच्या स्ट्रॅटेजिक प्रिपरेशनमध्ये. तर एक चांगल्या टाइम मॅनेजमेंटसाठी एक बॅलन्स स्टडी प्लॅन असणं खूप गरजेचं आहे. आता स्टडी प्लॅन कसा डेव्हलप करायचा? Sufficient time for each topic तुमच्याकडे असला पाहिजे, रिव्हिजनला पण आणि त्या टॉपिकला पण. आणि depth and breadth of that syllabus or topic should be important. म्हणजे काय करायचं आता, आता तुम्ही काय तीन प्रकारचा प्लॅन तयार करायचा आहे. स्टडी प्लॅन जेव्हा तयार करता तुम्ही तर तीन प्रकारचं त्याला डिव्हिजन करायचं त्याचं. एक असतो मॅक्रो, म्हणजे तुमचा इयरली स्टडी प्लॅन तुम्ही करा. त्याच्यानंतर मायक्रो करा, ज्याला आपण मंथली स्टडी प्लॅन म्हणू. आणि त्याच्यानंतर मिनी स्टडी प्लॅन करायचो, डेली बेसिसवरती राहील तुमचा, म्हणजे रोज काय करायचं याच्यामध्ये आणि या महिन्यात काय करायचं आणि वर्षभरात महिन्यांमध्ये सगळ्या कसं कसं मला कव्हर करायचं, अशा पद्धतीने तुमचं शेड्यूल प्लॅन असलं पाहिजे. याच्यामध्ये कसं होतं की थोडं थोडं मागे पुढे होऊ शकतं, एकदम तुम्ही काही मशीन नाही की लावून दिली आणि ती तशा पद्धतीने काम करणार आहे. पण त्यासाठी पण वेळ ठेवा की मी कव्हर कसं करेल, माझं काही हुकलं तर मग सॅटर्डे संडेजमध्ये मी कसा टाइम मॅनेज करणार आहे. तर अशा पद्धतीचा तुमचा प्रॅक्टिकल प्लॅन असला पाहिजे, इम्प्रॅक्टिकल प्लॅन करता कामा नये. सात वाजता उठलो, बारा रात्री बारापर्यंत अभ्यास केला, असं असा प्लॅन नका करू. एक प्रॅक्टिकली तुम्ही स्वतःची कॅपॅसिटी बघून घ्या, तुम्ही किती अभ्यास करू शकता, त्या पद्धतीने त्या प्लॅन करा, टॉपिक्सला तसं डिवाइड करा आणि प्रॅक्टिकल अप्रोच ठेवा प्लॅन बनवताना, जो फॉलो करता येईल तसा प्लॅन बनवा. आता काय करायचं की कुठलंही पुस्तक वाचायला घेतलं की पहिल्या पानापासून शेवटच्या पानापासून वाचू नका. जॉग्राफी घेतलं, इंडियन जॉग्राफी करायला किंवा psir मधला तुम्ही इंटरनॅशनल रिलेशन्सचा पार्ट घेतला तर इंटरनॅशनल रिलेशन्सच वाचत नका बसू, त्याच्यामध्ये हाय वेटेज टॉपिक्स कुठले आहेत ते बघून घ्या आणि तुमचे पर्सनल विकनेसेस कुठले आहेत ते बघून घ्या, त्याच्यावरती जास्त फोकस करा. आता हाय वेटेज टॉपिक सांगायचे म्हटलं तुम्हाला नॅम आहे, नॉन अलाइनमेंट मुवमेंट आहे, मग भारताचे जे पी फाईव्ह नेशन्स आहेत, जे महत्वाचे पॉवरफुल फाईव्ह नेशन्स आहेत, जसं यू एस, चायना, हे सगळे देश आहेत, युके, फ्रान्स, या देशांसोबत भारताचे संबंध कसे कसे आहेत याच्यावरती जास्त प्रश्न आहेत. आता हाय वेटेज टॉपिक ते तुम्हाला कुठे मिळतील तर परत तुम्हाला पी वाय क्यू अनालाइज करणं गरजेचं आहे. ऑलरेडी पुस्तक तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. Aeon I एसच्या पण आपण पी वाय क्यूच्या नोट्स तुम्हाला देणार आहोत. ऑलरेडी टॉपिक वाईज पी वाय क्यूच्या नोट्स आपण तुम्हाला देऊ पीडीएफ फॉर्ममध्ये, तिथे तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. पी वाय क्यू मध्ये तुम्हाला कळून जाईल कुठल्या टॉपिकवरती सगळ्यात जास्त क्वेश्चन आले, तर हाय वेटेज टॉपिक ते एकदम क्रिस्टल क्लिअर करून ठेवा. त्या टॉपिकवरती प्रश्न आला की तुम्हाला सॉल्व्ह करताच आला पाहिजे. त्यानंतर काही विकनेसेस असतात काही लोकांना. आता फॉर एक्झाम्पल आपण सिटिझनशिपचा पार्ट घेऊ आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये, तर स्वातंत्र्यापासून तर आतापर्यंत, जेव्हापासून स्वातंत्र्य मिळालं आपल्याला तेव्हापासून आतापर्यंत, म्हणजे nineteen forty seven to two thousand twenty four इथपर्यंत सिटिझनशिपमध्ये काय अमेंडमेंट झाल्या, नागरिकत्व कायद्यामध्ये काय काय घटना दुरुस्ती झाल्या, कशा पद्धतीने नागरिकत्व मिळवता येतं, कशा कशा त्याच्यामध्ये घटना दुरुस्ती झाल्या, कुठल्या कुठल्या केसेस आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाच्या. तर हा पार्ट रिटेन्शन करायला म खूप कठीण जातो. किंवा ज्या महत्त्वाचे ब्रिटिशकालीन कायदे आहेत, कॉन्स्टिट्युशनल ऍक्ट्स आहेत, बिल्स आहेत, ते लक्षात राहत नाही. तर मग ते तुमचे विकनेस तुम्ही काढून घ्या आणि त्याच्यावरती जास्त काम करा. सोपे टॉपिक वाटलं म्हणून ते जास्त वेळ वाचत नका बसू. तुमचे हाय वेटेज टॉपिक आणि पर्सनल विकनेस याच्यावरती पण काम करायला लक्षात द्या. जे कॉम्प्लेक्स एरिया आहेत, ओव्हरऑल कव्हरेज तर तुम्हाला करायचेच आहेत, पण मोर टाइम कशाला द्यायचा, जास्तीत जास्त वेळ तुम्हाला द्यायचं कॉम्प्लेक्स एरिया आहे त्याच्यावरती, म्हणजे high weightage topic, personal weakness आणि जे कठीण टॉपिक्स आहेत ज्याच्यावरती जास्त प्रश्न विचारले जातात त्याच्यावरती फोकस करणं गरजेचं आहे. म्हणजे प्रायोरिटाईज करणं. आता एखादं पुस्तक त्याच्यामध्ये तुम्हाला कंटेंट असतं, इंडेक्स दिलेला असतो स्टार्टिंगलाच, तर तिथले टॉपिक्स ठरवून घ्या कुठले कुठले हाय वेटेज टॉपिक्स आहेत, त्याच्यावरती जास्त भर द्या, त्याला जास्त रिवाईज करा. कव्हर सगळं करायचंय पण महत्व कशाला द्यायचं, जास्त वेळ कशाला द्यायचं हे ठरवता आलं पाहिजे. त्याला स्ट्रॅटेजी म्हणतो आपण, त्याला स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग म्हणतो. आता जसं आपण टेलिग्रामवरती मी तुम्हाला सांगितलं की आपली एक्झरसाइज सुरू राहणार आहे, ज्यामध्ये आपण करंट रिलेटेड सगळं इंटरनॅशनल रिलेशन्स, आपलं इंडियन गव्हर्नमेंट अँड पॉलिटिक्स हे पार्टचं जे म्हणजे पी एस I आरचा जो करंट रिलेटेड पार्ट आहे तो आपण टेलिग्राम चॅनलमध्ये आपल्या कव्हर करणारच आहोत माझ्या पोस्टच्या माध्यमातून. तर त्यातले रिसेंट एक्झाम्पल्स तुम्हाला ऍड करायचे तुमच्या अँसर रायटिंगमध्ये. म्हणजे लेटेस्ट तुम्ही इंडिया बांगलादेशवरती एखादा क्वेश्चन लिहित असाल, अँसरमध्ये आला असेल तर रिटेस्ट रिसेंटली बांगलादेशमध्ये झालेल्या घटनांचं उदाहरण तुम्हाला देता आलं पाहिजे, त्याला हिस्टॉरिकल कन्सेप्ट कन्सेप्ट सोबत लिंक करता आलं पाहिजे. म्हणजे काय गरजेचं आहे की stay updated with the current affairs that can be link with the syllabus. म्हणजे सिलेबसमध्ये काही क्वेश्चन आला तर ते करंटची उदाहरणं तुम्हाला त्याच्यामध्ये देता आले पाहिजे. तर हे सगळं इझिली पॉसिबल होणार आहे. टेलिग्रामवरती जी एक्झरसाइज ती रेग्युलरली फॉलो करा. दहा ते पंधरा मिनिटं लागणार आहेत रोज ते आर्टिकल्स वाचायला, तर त्याचा कंटाळा करू नका. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, ते कंटेंट रेग्युलरली वाचा. एडिटोरियल वाचत असाल न्यूजपेपरचे तर ते वाचा, त्याच्यामध्ये वेळ जाईल, म्हणूनच आपण टेलिग्रामवरती एक्झरसाइज करतो जिथे फक्त तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटं द्यावे लागतात आणि एडिटोरियल वाचायला तुम्हाला thirty to forty five minutes तुमचे जातील. टाइम मॅनेजमेंटसाठी आपण एक्झरसाइज करतोय तुमचा वेळ वाचवण्यासाठी, तर ती एक्झरसाइज तुम्ही फॉलो करा, त्याचा फायदा होणार आहे. कारण करंट अफेअर्स इन्कॉर्पोरेट करणं तुमच्या एक्झाम्पलसाठीच नाही तर तुमच्या जी एसमध्ये कामात येणारे, इंटरव्ह्यूला, एस एमध्ये, एथिक्समध्ये सगळीकडेच हे तुम्हाला करंट अफेअर्स पी एस I आरचं कामात येणार म्हणजे येणारच आहे. आता एखादी गोष्ट तुम्ही करताच, अभ्यास करता एखाद्या टॉपिकवरती, तर एकट्या अलिप्त राहू नका त्या टॉपिकबद्दल, थोडंसं डिस्कस करा, फ्रेंडसोबत करा. फ्रेंडसोबत तुम्हाला इन्सिक्युरिटी, टीचरसोबत ते डिस्कस करा, सर मी आज हा टॉपिक वाचला, याच्यामध्ये हे वाचलं, किंवा मी याच्यावरती हे आन्सर्स लिहिले, हे आन्सर बरोबर आहे का सर, याच्यामध्ये काय इम्प्रुव्हमेंट केली पाहिजे. तर रिव्ह्यू घेणं खूप गरजेचं आहे. फीडबॅक जेव्हा घेसाल तेव्हाच तुम्ही इम्प्रूव्ह करणार आहात, त्या फीडबॅकवरती तुम्ही काम करसाल आणि मग त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट होणार आहे. तर रेग्युलर फीडबॅक घेतला गेला पाहिजे रिटर्न आन्सर्सवरती.
पेअर रिव्ह्यूज घेऊ शकता, मेंटर फीडबॅक घेऊ शकता, आयडियाज तुम्हाला आयडेंटिफाय करायचे, आयडियाज ऑफ म्हणजे एरियाज ऑफ इम्प्रुव्हमेंट कुठले कुठले आहेत. तर टीचर्स आहेत, तुमचे मित्र आहेत जे ऑलरेडी ज्यांनी मेन्स क्लिअर केलेली अगोदर, त्यांचा काही फीडबॅक घ्या, किंवा ज्यांनी सेट नेट केले, जे प्रोफेसर्स लोक असतील तुमच्या आजूबाजूला, त्यांचा फीडबॅक घ्या की सर याच्यामध्ये काय काय इम्प्रूव्ह केलं जाऊ शकतं, आम्हाला पाठवा, आम्ही त्याच्यावरती डिस्कस करू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतील. अँसर रायटिंगच्या फीडबॅकसाठी तुम्ही निश्चिंत राहा. आपण अँसर रायटिंगची पण बॅच लवकरच सुरू करू, पण आधी सिलेबस आपण कव्हर करणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपली बॅच येईल ही psir ऑप्शनलची. ते ऑप्शनलची बॅच कव्हर होत आली की मग आपण अँसर रायटिंग सुरू करूयात त्याच्या मिडलपासून. म्हणजे तुम्हाला दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये मिळणार आहेत. तर तुम्ही एक ऑप्शनल पण तुमचा प्रिपेअर करून त्यामध्ये अँसर रायटिंग म्हणजे तुम्हाला फीडबॅक पण मिळणार आहे. पेअर रिव्ह्यूजसाठी पण आपण ग्रुप ठेवू ज्याच्यामध्ये तुम्ही आपसात पण डिस्कस करू शकाल की अँसर कुणाचं कसं आहे ते सगळं बघता येईल, अनालाइज करता येईल. टॉपर्सच्या पण marksheets, answer sheet sorry available आहेत ऑनलाईन, त्या पण बघून घ्या एकदा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की टॉपर्स कशा पद्धतीने. आता बघायचे कुठे, तर mpsc आता फर्स्ट टाइम सब्जेक्ट होते, तर तुम्ही युपीएससीच्या अँसर शीट्स बघा कशा पद्धतीने अँसर्स लिहिलेले आहेत. हिंदी मीडियमचे बघा, वाचायला सोपं आहे, इंग्लिशमध्ये नसेल जमत तर एक आयडिया येऊन जाईल ऍटलिस्ट की कशा पद्धतीने असलं पाहिजे अँसर रायटिंग. आता काही कॉमन मिस्टेक्स असतात मित्रांनो, जे आपल्याला बरेच वेळा दोन ते तीन अटेम्प्ट नंतर कळतं की हे नव्हतं करायला पाहिजे. तर हे जर तुम्हाला आता पहिलेच स्ट्रॅटेजीच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगतो तर याचा नक्कीच फायदा घ्या, कारण दोन ते तीन अटेम्प्ट तुम्ही टिकणं आणि ते तुम्ही कशाला तेवढा टाइम वेस्ट करता जर तुम्हाला ऑलरेडी सगळ्या गोष्टी मिळत आहेत स्ट्रॅटेजीच्या फॉर्ममध्ये. तर ओव्हरलोड नका करू इन्फॉर्मेशनला. प्लॅटो वाचत बसले तीन ते चार दिवस फक्त प्लॅटोच वाचताय किंवा प्लॅटोचे पुस्तकच वाचत बसले, एखादा टॉपिक आवडला त्याच्याबद्दल इमोशनल झाले आणि तेच वाचत बसले, ते टेम्पटेशन तुम्हाला येणार आहे. एखादा टॉपिक आवडला की तो वाचत बसा वाटणार आहे. हिस्ट्री वाचायला लागले तर त्याच्यामध्ये इंटरेस्ट येईल, डेप्थमध्ये हिस्ट्री वाचत बसाल, तर ते अननेसेसरी इन्फॉर्मेशन आहे. एक्झाम ओरिएंटेड तयारी करायची, एक्झाम काढायची, नंतर तुम्हाला कुठलेच सब्जेक्ट कोणी विचारणार नाही की काय तुम्हाला इतिहास किती येतो, काय तुम्हाला गव्हर्नन्समध्ये काम करायचं, त्याचं तुमचं ट्रेनिंग होणार आहे त्याच्यामध्ये ठीक आहे, ह्या सगळ्या इन्फॉर्मेशनचा तुम्हाला एक बेस राहणार आहे काम करत असताना, पण अननेसेसरी इन्फॉर्मेशन आता गॅदर नका करत बसू. तेव्हा तुम्ही सिलेक्ट झाल्यावरती ते अवांतर वाचन करत राहा, त्यासाठी तुम्हाला कोणी थांबवणार नाही. पण आता एक्झाम ओरिएंटेड प्रिपरेशन तुमचं असलं पाहिजे. बाउंड्री सेट करायची की या बाउंड्रीच्या बाहेर हा सिलेबस आहे, याच्या बाहेर मी जाणार नाही. एक्झाम ओरिएंटेड तयारी करणं खूप गरजेचं आहे. क्वालिटी ओव्हर क्वांटिटीवर फोकस करा. मी तेच सांगतो की एका टॉपिकसाठी एकच एकच पुस्तक यूज करा आणि एका एकच सोर्स यूज करा त्या टॉप त्या टॉपिकसाठी, आणि तो परत परत वाचा. म्हणजे त्याच्यात क्वालिटी इम्प्रूव्ह करा, त्याच्यामध्ये काही थॉट्स टाकता येतील, काही म्हणी टाकता येतील, काही थिंकर्सनीच्या आयडियाजने त्याला सपोर्ट करतील, तर ते यूज करा. तर क्वालिटीला फोकस केला पाहिजे क्वांटिटीपेक्षा. खूप जास्त वाचून अननेसेसरी इन्फॉर्मेशन इन्क्लूड करून काही उपयोग होणार नाही. आता रेग्युलर रिव्हिजन, काही मुलं रिव्हिजनला निग्लेक्ट करतात, तर त्याच्यानंतर त्यांना तीन ते चार अटेम्प्ट किंवा झाल्यानंतर त्यांना कळतं की हो मला रिव्हिजन देणं खूप गरजेचं होतं. त्या आधीच सांगितलं की रिव्हिजनचं शेड्यूल कसं असलं पाहिजे.
सात चौदा एकवीस नव्वद. फॉर्म्युला युटिलाइज करा. चार वेळा रिव्हिजन होणार आहे तुमची. सॅटर्डे संडे रिव्हिजनसाठी ठेवा. Special G S, P S I R, S A खूप सारा लोड आहे तुमच्यावरती एथिक्सचा. रिव्हिजनला दोन दिवस द्यावेच लागणार आहे. तर इम्पॉर्टन्स ऑफ कंटि कंटिन्युअस रिव्हिजन जे आहे, रेग्युलर रिव्हिजन, ती मी तुम्हाला आता सांगितली. कीवर्ड्स जे क्वेश्चन्स मधले आहे, डिमांड काय एक्झामची, मी आधी पण सांगितलं तुम्हाला की कुणी अनालाइज करायला सांगितलंय, विश्लेषण करायला सांगितलं, तुम्ही टीकात्मक परीक्षण करून येता त्या क्वेश्चनमध्ये. हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. चर्चा करायला सांगितले एखाद्या टॉपिकमध्ये, तुम्ही टीका करून आले, तसं चालणार नाही. क्वेश्चन डिमांड काय करतो ते समजून घेणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने आन्सर लिहिलं तर मार्क्स मिळणार आहे, तर मार्क्स मिळणार नाही आहेत. त्या टॉपिकवर काही पण लिहून आलं, जसं आपण आता बी ए किंवा एम एच्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की तिथे त्या टॉपिकबद्दल काही लिहून आलं तरी मार्क्स मिळून जातात थोडेफार. पण तसं हे चालणार नाही. इकडे तुम्ही mpsc आयोगाचे उत्तरपत्रिका लिहिणार आहात, तर इथे तुम्हाला विचारलं काय ते समजून घेणं खूप गरजेचं आहे. डिमांड काय आहे क्वेश्चनची ती समजून घेणं गरजेचं असतं. तर काही टिप्स आहेत, लास्टमध्ये आपण ते डिस्कस करूयात की कुठल्या टिप्स महत्वाच्या द्यायच्या आहेत तुम्हाला आता एक्झामसाठी. तर कन्सिस्टन्सी ठेवा, सातत्य ठेवा, शिस्तबद्ध पद्धतीने अभ्यास करा, डिसिप्लिन ठेवा, रेग्युलर स्टडी हॅबिट आणि डिसिप्लिनमध्ये अभ्यास करा. एक वर्ष खूप होऊन जातं. युपीएससीच्या सिलेबसला सेम अप्लाय होता आता एमपीएससीच्या नवीन सिलेबसला पण, त्याच्यामुळे एक वर्ष मोर दॅन इनफ आहे जर तुम्ही स्ट्रॅटेजिकली प्रिपरेशन केलं, आता आपण डिस्कस केलं त्याच पद्धतीने तुम्ही एंगेज राहायचे, डिस्कशन करायचे, स्टडी ग्रुप्स आणि याच्यात करायचे, पण त्याच्यामध्ये जास्त इन्व्हॉल्व नाही होऊन जायचं. स्टडी ग्रुप्स पण तुमचे क्वालिटी असले पाहिजे, क्वांटिटीवरती फोकस नाही केला पाहिजे. तीन ते चार तास तुम्ही एकाच टॉपिकवरती चर्चा करत बसले तसं नाही. एकच मित्र तेव्हा ज्याच्याशी चर्चा करा, टीचर्सला मित्र बनवा, बुक्सला मित्र बनवा, ऑनलाईन सोर्सेस आहे तिथे तुमचे अँसर्स पोस्ट करा, तिथून तपासून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही क्वालिटी एंगेजमेंट केली पाहिजे आणि डिस्कशन झालं पाहिजे. कोर कन्सेप्ट वरती फोकस करा, फंडामेंटल कन्सेप्ट हे करा, रोट मेमो पाठांतर तुम्ही सगळं पाठ नाही करू शकणार, त्याच्यामुळे समजून घेण्यावर पण भर द्या. ज्या गोष्टी पाठ करायच्या त्या पण पाठ करणं गरजेचं आहे, तर त्याच्यावर पण भर द्या. अनालाइज करा सिलेबसला व्यवस्थित आणि मोटिवेटेड राहा, कमिटेड राहा. हे काही खूप डिफिकल्ट नाही, रॉकेट सायन्स नाही आपल्याला तयारी करायचं. आपल्या आपल्या आधी ऑलरेडी नॅशनल लेवलचे युपीएससी एक्झाम्स लोक क्रॅक करतात, फक्त सिलेबस चेंज झालेला आहे. स्ट्रॅटेजिकली त्याला आपण सामोरे गेलो तर शंभर टक्के तुम्ही याच्यामध्ये सक्सेसफुल होणार आहात. तर आजच्या लेक्चरमध्ये मित्रांनो आपण काय बघितलं की एक पर्सनलाइज स्टडी प्लॅन तुम्हाला बनवायचा जो टेलर्ड असेल कशासाठी, तुमचे स्ट्रेंथ आणि विकनेसेससाठी. तर स्ट्रॅटेजी काय असते, एक प्लॅन बनवणे आणि तो एक्झिक्यूट करणे. फक्त प्लॅन बनवून चालणार नाही, ते एक्झिक्यूट करायचं, त्याला कन्सिस्टन्सी ठेवायची, डिसिप्लिन ठेवायचे. त्याच्यामध्ये तुम्हाला हार्डवर्क करावं लागणार आहे, स्मार्ट वर्क करावं लागणार आहे. त्यानंतर तुमचं स्ट्रॅटेजिक प्रिपरेशन जे मी तुम्हाला आत्तापर्यंत पूर्ण लेक्चरमध्ये स्ट्रॅटेजी सांगितल्या त्या युटिलाइज करायच्या आहेत. Staying updated with current affairs हा पोर्शन मी तुम्हाला परत सांगतोय की आपण टेलिग्राम ग्रुपवरती रेग्युलर एडिटोरियल अनालिसिस मी पोस्ट करत असतो, त्यामध्ये तुमचं करंट जे आहे पी एस I आरचं ते पूर्ण कव्हर होणार आहे.
तर ते जॉईन करायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथनं ते जॉईन करा आणि त्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळून जातील सहजासहजी. तर हे होतं मित्रांनो आपलं आजचं स्ट्रॅटेजीचं लेक्चर. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण काही गोष्टी आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं की क्वेश्चन काय डिमांड करतंय, तर अशी गायडन्स सिरीज आपली चालणार आहे. लवकरच आपण psir चा कम्प्लीट कोर्स आणतो आहे Aeon I A S च्या माध्यमातून, ज्यामध्ये तुमचा कम्प्लीट ऑप्शनल कव्हर होणार आहे. सो स्टे ट्यून. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.